कांबळ आणि घोंगडे हे भगवंताचं आवडतं वस्त्र आहे, म्हणून कीर्तनाच्या व्यासपीठाला घोंगडच टाकतात. का? ते आसन भगवंताचं आहे, ते वस्त्र आवडणार वस्त्र, ते घोंगड भगवंताचं आहे, ते सत्व गुणाने विणलेलं आहे. देवाला घोंगडच आवडतं हे कुणी कुणी आपल्या अभंगातून स्पष्ट केलेलं आहे. जनाबाईंनी राधे तुला, राधे तुला, राधे तुला, राधे तुला, तुला पुसतो घोंगडीवाला. कोण पुसतो? कोण? घोंगडीवाला. आ कांबळीवाला, घोंगडीवाला, कांबळीवाला, घोंगडीवाला, घोंगडीवाला, कांबळीवाला, घोंगडीवाला, राधे तुला, राधे तुला, राधे तुला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला, तुला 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 पुसतो घोंगडीवाला. आ घोंगडीवाला, कांबळीवाला, घोंगडीवाला, घोंगडीवाला, कांबळीवाला, घोंगडीवाला, राधे तुला, राधे तुला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला. जमवुनी पोळे यमुनेच्या तीरी देवा, जमवुनी पोळे यमुनेच्या तीरी देवा, वाटीतो गोपाळ काळा, गोपाळ काळा, वाटीतो गोपाळ काळा, राधे तुला, राधे तुला, राधे तुला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला, तुला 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 पुसतो घोंगडीवाला, पुसतो घोंगडीवाला, पुसतो घोंगडीवाला. हा राधे तुला पुसतो घोंगडीवाला. म्हणजे घोंगडे हे वस्त्र भगवंताला आवडतं हे त्यातनं सिद्ध होतं. हा नामदेवरायांचा सुद्धा गोड अभंग आहे, तो नामदेवरायांनी लिखाण करताना कर्नाटकी ढंगात लिहिलेला आहे. दरना नेरना देरना दे की बाबा ऐकू.
मुक्त फळ नथन की मुक्त फळ नथन की चरणी आले वाळवाकी चरणी आले वाळवाकी पीतांबर अंग झाके पीतांबर अंग झा कृष्णम्मा माझी कृष्णम्मा कृष्णम्मा माझी कृष्णम्मा खांद्यावरी कांबळी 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 खांद्यावरी कांबळी पाय घोळ लांबले पाय घोळ लांबले हा पांढरी धावळी कृष्णम्मा माझे पांढरी धावळी कृष्णम्मा माझे कृष्णम्मा माझी कृष्णम्मा कृष्णम्मा माझी कृष्णम्मा आहा खांद्यावरी कांबळे, कांबळ म्हणजे घोंगड. भगवंताला आवडणारं वस्त्र हे घोंगड आहे. म्हणून ज्ञानोबरायांनी प्रतिकात्मक स्वरूपाचं वर्णन व्हावं करण्यासाठी हे घोंगड प्रतीक वापरलेलं आहे. कानोबा स्वागत सच्चिदानंद रूपे मिळवली शुद्ध सत्व गुणे विणले. तू काय केलंस माहितीये का? स्वतःसाठी सत्व गुणानं तुझी घोंगडी विणलीस. कारण इतर इतरची दोन गुण आहेत, त्या गुणाचा उपयोगच नाही. तम म्हणजे काय? नरकची केवळ रज तो सबळ मायाजाळ. तम म्हणजे काय? नरकची केवळ आणि रज तो सबळ मायाजाळ. रजोगुणी रज रजोगुण हा मायाजाळातला आहे, तमोगुण हा नरकातला आहे. या दोन्ही गुणांचा उपयोगच नाही. हा भगवंता, तुझ्या स्वरूपाची प्राप्ती फक्त सत्व गुणानच होते. म्हणून तुका म्हणे येते सत्वाचे सामर्थ्य करावा परमार्थ अहरनिशी. गोड सांगितलं. सत आपल्या आमच्या आयुष्यामध्ये सत्वगुणाला महत्व दिलं पाहिजे. कारण सत्वगुणाची लक्षणं काय आहेत, सत्वगुणी आहार कोणता आहे? पत्र पुष्प फल उदक हे भजन माझे सात्विक, नको सुचू देऊ आणि मजू वेगळे. सात्विक आसन कांबळा, राजस पितांबर पाटोळा, तामस चर्म प्रबळा जाणगा पार्था. सात्विक माझे स्थान, राजस स्वर्ग भुवन, तामस ती जाण अधोगती. किती उदाहरण देऊ.
म्हणून सत्वगुण अंगी बांधला पाहिजे. का? कानोबाचं स्वरूप हे सत्वगुणानंच कळतं. कानोबा तुझं स्वरूप हो हे सत्वगुणानं विणलेलं आहे. सत्वगुणे विणली रे. आ आणि या घोंगडीच्या फॅक्टरीचा मालक तूच आहेस. घोंगडीच्या फॅक्टरीचा मालक कोण आहे? तोच आहे ना. मग तिला काय केलं माहिती आहे का? त्या मालकानं आपल्यासाठी वेगळी घोंगडी निवडली आणि आम्हाला देताना अशीच दिली. आपल्यासाठी वेगळी काय निवडली? त्या घोंगडीला स्वतंत्र वेळ काढून गोंडे लावले. षडगुण गोंडे रत्न जडित तुझ श्याम सुंदरा शोभरी रे. षडगुण गोंडे म्हणजे कोण कोणते आहेत? जसं घोंगडीला गोंडे असतात ना, तसंच भगवंतानी स्वतःच्या घोंगडीसाठी स्वतंत्र गोंडे विणले. गोंडे कोण कोणते ते गोंडे? षडगुण ऐश्वर्याचे, यश, श्री, औदार्य, सामर्थ्य, ज्ञान आणि वैराग्य हे षडगुण गोंडे कानोबा तुझ्या घोंगडीला तू लावलीस. आणि आम्हाला देताना कशी दिलीस? कशी दिलीस? षडविकार षडवैरी मिळोनी तापत्रये विणली रे. नवा ठाई फाटून गेली ती त्वा आम्हासी तिथली रे कानोबा. आम्हाला देताना तुझी षड गुणाने विणलीस आणि आमची षड विकारानं. कोण कोण आहे त्यात? काम, क्रोध, मोह, मत्सर, अहंकार आणि दंभ हे षड वैरी जे आहेत ते जन्माला घालतानाच्या घोंगडी बरोबर तू पाठवून the less. ते काय सुखानं जगून देत आहे? हा तापत्रये विणली रे. तुझी घोंगडी विणताना सत्व गुणे विणली रे. आमची विणताना तापत्रये विणली रे. तापत्रय म्हणजे त्रिविध तापान. त्रिविध ताप माहित आहेत का? तुम्ही एवढं सिरियस का झालाय? लयच गंभीर झालाय तुम्ही. म्हणजे कीर्तनात गुंग झालाय म्हणून तुम्ही सिरियस आहे का कीर्तन कळलं म्हणून सिरियस आहे? आहे का? काहीच उत्तर नाही. हो, आता काय करू? गुंग झाले नक्की नाही वाटत, झोपलेत अर्धे.
नाही, काय झालं माहिती आहे का, असंच मी भ्रमात अडकून पडलो होतो. एका ठिकाणी कीर्तन चाललं होतं असं, आणि परब्रह्मतत्व आणि मायातत्वावर मी बोलत होतो. मी कीर्तनामध्ये अध्यात्माशिवाय बोलत नाही दादा. मला ते सासू सुनाच्या गोष्टी येत नाहीत, बेवड्याच्या गोष्टी येत नाहीत, लक्षात आलं का? सासरा जावायच्या गप्पा येत नाही, येतच नाहीत आपल्याला ते. हो, बेवड्याच्या कथा, व्हॉट्सअपचे जोक, हे कीर्तनाचं व्यासपीठ यालाच बरं पडले अलीकडं, आणि ते मला येत नाही. आणि काय झालं माहिती आहे का, हे तुमच्या कानावर पडून पडून आध्यात्मिक कीर्तन पडली की पेंगतेतच. आणि माझे एक भाऊ दुखणं सांगू का, मला एकच वर्ष बोलवतात, परत बोलवत नाहीत. हे माझं दुखणं आहे. का बोलवत नाहीत कुणास ठाऊक. बरोबर आहे ना, हे हसवत नाही, कशाला बोलवत आहे यांना, कारण कीर्तनाचं हसच करून टाकलं सगळ्यांनी. आणि त्यात कारणीभूत तुम्ही आहात, तुम्हाला हसायला पाहिजे. कीर्तनकाराकडून कीर्तन म्हणजे हसण्याची अपेक्षा ठेवून आपल्या आयुष्यात हस करून घेऊ नका. एकच व्यासपीठ एवढं राहिले उद्धाराचं, तेवढं तर जरा व्यवस्थित राहू द्या. असंच मी एका गावी कीर्तनाला गेलो होतो, ब्रह्मतत्व आणि माया तत्वावर बोलत होतो. परब्रह्म हे सत्य आहे, त्रिकालाबाधित सत्य आहे, पूर्वी होता, आत्ता आहे आणि तो पुढे राहणार आहे, हे परब्रह्म सत्य आहे. पण त्या सत्यावरती, त्या परब्रह्मावरती जे आवरण आले ते मायेचं आवरण आलंय, ते भ्रमाचं आवरण आहे. सूर्य मध्यानीचा आहे, पण आभाळाने त्याला ग्रासल्यामुळं आम्हाला वाटतं सूर्य मावळला, पण तो सूर्य मध्यानी आहे, सूर्य सत्य आहे. हो, पण तो भासत का नव्हता, तर भ्रमाचं आभाळ आडवा आल्यामुळं तो भासत नव्हता. विषय चालला होता सत्य म्हणजे काय आणि भ्रम म्हणजे काय. कीर्तन चालले, तुम्ही आता जसं सिरियस बसलाय का नाही, गंभीर होऊन माझ्याकडे मोठं डोळं करून बघताय, तशी सगळी बसली होती. मी म्हणलं कळलं का बाबा, विषय इतका छान चाललाय, सत्य म्हणजे काय, भ्रम म्हणजे काय, सांगा जरा. एक नाही दोन नाही. अरे म्हटलं गड्यानं सांगा, एवढं लांबून मी आलोय, तुमच्यावर प्रेम करतो मी, काय कळलं का नाही सत्य म्हणजे काय, भ्रम म्हणजे काय सांगा. बऱ्याच वेळानं माझ्यावर दया आली एकाला आणि त्यानं हातवर केला. म्हटले महाराज मी सांगू का? मला इतकं बरं वाटलं. असू दे म्हटलं, हजारात एक तरी माझं कीर्तन करणारा श्रोता आहे, सांग बाबा. म्हटलं सत्य म्हणजे काय, भ्रम म्हणजे काय सांग. ते मी वैतागून म्हणाला, महाराज तुम्ही सांगताय सगळं सत्य आहे, पण तुम्ही सांगितलेलं आम्हाला कळलंय असं जे तुम्हाला वाटते तो तुमचा भ्रम आहे. ज्या अर्थी एवढं गोड हसले त्या अर्थी मी आतापर्यंत भ्रमातच आहे का काय असं वाटायला लागलं. असो, तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही जाणते आहात, पण मधीच एखादा चुटकुला दिला जरा हसायला मिळालं की जरा फ्रेश व्हाल, म्हणून मी विनोद सांगितला.